Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. अशातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काही दिवसांच्या परदेशी दौऱ्यावर गेल्याची माहिती आहे. दोन्ही पक्षांचे नेते मुंबईमध्ये परत आल्यानंतर युतीबाबत निर्णय घेतील, चर्चा करतील अशी माहिती दिली. त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेली सोशल मीडिया एक्स वरील पोस्ट चर्चेत आली आहे. वेळ आली आहे एकत्र येण्याची, मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहेत, मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी अशा आशयांची पोस्ट शिवसेना ठाकरेच्या पक्षाच्या अधिकृत पेजवरून करण्यात आली आहे. मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज 26 एप्रिल रोजी प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या समोरील पत्रकार भवन येथे मनसेचे सभागृह भरणार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळे प्रतिपालिका भरवून मनसे समस्यांकडे लक्ष देणार आहे. मनसेचे यासाठी मनसेने विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित केले होते. मनसेकडून ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि भाजपचे नेते आशिष शेलार यांना पत्र लिहून मनसेच्या प्रतिसभागृहासाठी आमंत्रण दिले होते. परंतु मनसेकडून भरवण्यात येणाऱ्या प्रतिसभागृहात सहभागी होण्यास भाजपने नकार दिला आहे. शिवसेना ठाकरे गटालाही प्रतिसभागृहासाठी मनसेने आमंत्रित केल्याने भाजपने सहभागी होण्यास नकार दिला आहे. पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI Jammu काश्मीरमध्ये मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा कट रचत आहे. या कट्यात खोऱ्यात दहशतवाद्यांची घुसखोरी, रेल्वे मालमत्तेवर हल्ला, काश्मीरी पंडित आणि बिगर काश्मीरी नागरिकांवर हल्ला होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या कानाकोपऱ्यात अलर्ट जारी करण्यात आला आहे. महेश मांजरेकर यांनी मिरची मराठीला दिलेल्या मुलाखतीत छावाबाबत बोलताना म्हटलं आहे की विकी कौशल हा खूप चांगला अभिनेता आहे. त्याचा छावा सिनेमा खूप चांगला चालला. छावा चित्रपट 80 कोटीपर्यंत गेला. पण विकी कौशलने कधीच म्हणू नये की लोक मला बघायला आले, कारण मग ते आधीचे 5 पिक्चर पण बघायला आले असते. प्रेक्षक तुझं कॅरेक्टर बघायला आले, याच्या आधीचे त्याचे 5 पिक्चर नव्हते चालले, असंही पुढे महेश मांजरेकर यांनी म्हटलंय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या समर्थनाचे स्टेटस ठेवल्याप्रकरणी करमाळ्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला करमाळा पोलिसांनी अटक केली आहे. करमाळा तालुक्यातील शेलगाव वांगी येथे हा युवक राहतो. पहलगाम घटनेच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवल्याने समाजाच्या भावना दुखावणे व चिथावणीखोर कृत्य केल्याच्या आरोपाखाली करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी फिर्याद दिली आहे. वादग्रस्त स्टेटस ठेवल्याप्रकरणी शेलगाव वांगी येथील अजहर आसिफ शेख याच्या विरोधात करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. एका सभेत बोलताना बावनकुळे यांनी मोठं भाकीत केलंय. 2034 पर्यंत फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील असे बावनकुळे म्हणाले. विकसित महाराष्ट्र हा फडणवीस यांचा संकल्प आहे. फडणवीस मुख्यमंत्री असल्याशिवाय विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही. फडणवीस यांच्या नेतृत्वातच आपल्याला पुढे जायचे आहे. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांचे डबल इंजिन सरकारच राज्याचा विकास भले करू शकतात असे बावनकुळे म्हणाले. महाराष्ट्रातील वातावरणात मोठे बदल होणार आहे. राज्यात उष्णतेचा अलर्ट दिला आहे. त्याचवेळी काही भागात गारपीट आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे एकीकडे उन्हाचा तडका अनुभवताना पावसाचे संकटही राज्यावर असणार आहे. मुंबईतील तापमानात वाढ होत आहे. तसेच मुंबईतील काही भागांमध्ये हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. 48 तासात पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडून जाण्याचे निर्देश देण्यात आलेले असून अनेक जण पाकिस्तानात परतत आहेत. भारतात राहणारे पाकिस्तानी हा मुद्दा चर्चेत आला असून जळगावमध्येही अनेक पाकिस्तानी नागरिक वास्तव्याला आहे. लॉंग टर्म व्हिसा घेऊन ते भारतात राहत आहेत. आम्हाला आता पुन्हा पाकिस्तानात जायचं नाही, आम्हाला भारताचं कायम नागरिकत्व मिळालंय अशी त्यांची मागणी असून कायदेशीर प्रक्रिया देखील सुरू आहे. पाकिस्तानात घडणाऱ्या घटना, अत्याचार, वाटणारी भीती या सर्वांना कंटाळून अनेक पाकिस्तानी नागरिकांनी भारतात येऊन स्थायिक होण्याचा निर्णय घेतलाय. त्यातील अनेक महिलांनी त्यांची कैफियत मांडली आहे.
मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडीजवळील बसचा एक भीषण अपघात झाला असून त्यामध्ये 8 वर्षाच्या मुलीने जीव गमावलाय. तर या अपघातात 10-20 जण जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भिवंडीजवळील पडघा गावाजवळ हा अपघात घडलाय. पिकनिकसाठी गेलेल्या कुटुंबावर काळाने हा घातला असून 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. जखमींपैकी 3 जण गंभीर असल्याचं समजतं. अपघाताचे वृत्त समजताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खडपोली रामवाडी येथे दुर्दैवी घटना घडली. वाशिष्ठी नदीच्या डोहात मुलाला वाचवताना आई आत्यासह तिघांचा बुडून मृत्यू झाला. 8 वर्षीय लक्ष्मण कदम नदीच्या डोहात आंघोळ करत होता. त्यावेळी तो बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई लता कदम आणि आत्या रेणुका शिंदे यांनी पाण्यात उडी मारली, परंतु या घटनेत तिघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. वाशिष्ठी नदीचा डोह 12 ते 14 फूट खोल आहे. या ठिकाणी नदीचे पाणी वाहत असते. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.